मी डॉक्टर श्रीकृष्ण सोनवणे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र, खरपुडी, जालना. भारत सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयामार्फत आणि देशाचे आदरणीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या कल्पनेतून विकसित कृषी संकल्प अभियान हा उपक्रम एकोणतीस मे ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये संपूर्ण देशभरामध्ये कृषी विज्ञान केंद्राच्या मध्य पुढाकारातून आयोजित करण्यात येत आहे. विकसित कृषी संकल्प अभियान हे जालना जिल्ह्यातील कृषी विज्ञान केंद्र खरपुडीमार्फत कृषी विज्ञान केंद्राच्या कार्यक्षेत्रातील चार तालुके, ज्यामध्ये जालना, मंठा, परतूर आणि घनसावंगी या चार तालुक्यातील नव्वद गावांमध्ये उद्यापासनं म्हणजे एकोणतीस मेपासनं सुरू होत आहे. या उपक्रमाअंतर्गत केव्हीकेचे शास्त्रज्ञ, I C A आरचे शास्त्रज्ञ, कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, पशु व मत्स्य व्यवसाय विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, आत्माचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, हे सगळे अधिकारी आणि शास्त्रज्ञ हे आपल्या दारामध्ये, आपल्या गावात आपल्याशी संवाद साधण्यासाठी, वार्तालाप करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. सदरील शास्त्रज्ञ किंवा ही चमू आपल्या गावात आल्याच्या नंतर सध्याचे खरीप पिकाच्या संदर्भामध्ये आपणा सर्वांना मार्गदर्शन करणार आहे. त्याचप्रमाणे खरीप पिकं असतील, उदाहरणार्थ कापूस आहे, सोयाबीन आहे, तूर आहे, मोसंबी आहे, फळबागा आहेत, भाजीपाला आहे, पशुधन असेल, या सर्व संदर्भामध्ये या ठिकाणी मार्गदर्शन होईल. यामध्ये दोन टीम करण्यात आलेले आहेत आणि या दोन टीम दोन मार्गांनी, प्रामुख्यानं पहिली टीम ही जालना आणि मंठा तालुक्यामध्ये आणि दुसरी टीम ही घनसावंगी आणि परतूर तालुक्यामध्ये संपूर्ण पंधरा दिवस दररोज तीन गावात कमीत कमी जाणार आहे आणि त्या ठिकाणी आपला मार्गदर्शन, त्याचप्रमाणे उदाहरणार्थ प्रात्यक्षिकं असतील, माती परीक्षण प्रत्यक्ष माती परीक्षण असेल किंवा मातीचा नमुना कसा घ्यावा या संदर्भातलं प्रात्यक्षिक असेल, त्यानंतर बीजप्रक्रिया कशी करावी किंवा उगवणशक्ती चाचणी कशी घ्यावी, ड्रोनचा वापर मोठ्या प्रमाणात वाढतोय त्यामुळे ड्रोनचा वापर कशा पद्धतीने करावा, नैसर्गिक शेतीचे काय प्रिन्सिपल्स आहेत या संदर्भातलं मार्गदर्शन, शेतीच्या मशिनरी असतील, बी बी एफ असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या दारात येऊन आपलेही शास्त्रज्ञ बोलणार आहेत. आणि आपण आपल्या शेतीमध्ये नवीन नवीन तंत्रज्ञान वापरत असताना त्यात आपल्याला काही अडचणी आहेत का, काही आपल्याला काही सांगायचं आहे का, तर अशा पद्धतीचा फीडबॅकसुद्धा या ठिकाणी शास्त्रज्ञ घेऊन जातील. आपल्या गावात काही नाविन्यपूर्ण प्रयोग असतील तर ते प्रयोगसुद्धा आपण त्या ठिकाणी नोंद करून, डॉक्युमेंट करून आपण त्याच्या संदर्भातलं संशोधन करण्याच्या अनुषंगानं हे एक महत्त्वाचा एक पाऊल या ठिकाणी भारत सरकारने टाकलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीचं पहिल्यांदा एक पूर्ण देशव्यापी अभियान या ठिकाणी होत आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी ज्या गावांची निवड केलेली आहे त्या गावामध्ये आणि त्या गावाच्या भोवतालची गावं जी असतील त्यांनी साधारणतः नव्वद गावं आहेत, त्या प्रत्येक गावात तर येऊ शकत नाही पण नव्वद गावामध्ये आपण येतोय आणि यामध्ये सर्व पूर्ण सर्व भाग आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. तर आपण कृपया याचा लाभ घ्यावा, आपण तयार राहा. एक नवी आशा, नवी उमेद, एक नवा विश्वास, कारण या ठिकाणी आपण फक्त माहिती सांगणार नाहीये तर आपल्याला समाधान मिळेल अशा पद्धतीचं या ठिकाणी चर्चा होणार आहे. तर माझी आपल्या सर्वांना पुनश्च विनंती आहे की या अभियानाला आपण उत्कृष्ट असा उत्तुंग प्रतिसाद द्यावा आणि गावातील, आपल्या परिसरातील जास्तीत जास्त शेतकरी, ग्रामीण युवक, महिला, शेतकरी उत्पादक कंपन्या, प्रगतशील शेतकरी, कृषी सेवा केंद्राशी संबंधित असणारे काही शेतकरी किंवा त्यातले व्यापारी या सगळ्यांनी या अभियानाचा लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येने हे अभियान यशस्वी करावं असे मी आपणा सर्वांना या ठिकाणी आवाहन करीत आहे. धन्यवाद.